नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, Aspire Educare इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून दरवर्षी साधारण सातशे आठशे विद्यार्थ्यांचे प्रवेश हे पूर्ण करून दिले जातात. दोन प्रकारे ॲडमिशन होत असतात. एक असतो मेरिटवर होणारे ॲडमिशन, दुसरे असतात मॅनेजमेंट कोट्यातील ॲडमिशन. या दोन्ही ॲडमिशनच्या संदर्भाने अतिशय महत्त्वाची माहिती, त्याची प्रक्रिया, त्याची सगळं सगळ्या गोष्टी शेवटपर्यंत आपण पूर्ण करून देतो. यापूर्वी आपण हजारो मुलांचे ॲडमिशन्स केलेले आहेत. तुमच्यापैकी कुणालाही आमची मदत घ्यायची असल्यास छत्रपती संभाजीनगर म्हणजे पूर्वीचं औरंगाबाद या ठिकाणी आपलं आकाशवाणी चौकामध्ये ऑफिस आहे. आपण हक्कानं या ठिकाणी येऊ शकता, माहिती घेऊ शकता. सगळी प्रक्रिया आपण समजून घेतल्यानंतर जर आपल्याला वाटलं की आपण सरांच्या माध्यमातून म्हणजे माझ्या माध्यमातून, आमच्या टीमच्या माध्यमातून आपली प्रक्रिया पूर्ण करायची आहे, तर तुम्ही आमच्याकडं एनरोल करू शकता. थोडक्यात सांगायचं असं आहे की या वर्षीची नीट दोन हजार पंचवीसची प्रक्रिया परीक्षा काल पार पडली आणि त्यानंतर ओव्हरऑल परीक्षेच्या संदर्भामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये जे आहे ते एन टी एने खूप स्ट्रिक्ट धोरण घेतलं. पेपर अतिशय कठीण होता, त्यामुळं मुलांना खूप कमी प्रमाणात स्कोर येतो आहे. लास्ट इयरला असलेला स्कोरसुद्धा यावर्षी अचीव झालेला नाही असे अनेक विद्यार्थी आहेत. मागच्या वर्षी ज्या विद्यार्थ्याला पाचशे ऐंशी पाचशे पंच्याऐंशी मार्क्स होते, ज्याला मागच्या वर्षी एम बी बी एसला ॲडमिशन मिळालं नाही, आज तो विद्यार्थी पाचशेपर्यंतही स्कोअर करू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. तर अशा परिस्थितीमध्ये विद्यार्थी व पालकांच्या समोर मोठे प्रश्न आहेत. त्या प्रश्नांच्या संदर्भाने आपल्यासमोर काय काय पर्याय असू शकतात हे थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे. त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता सगळ्यात पहिला प्रश्न असा आहे की दोन प्रकारचे विद्यार्थी आहेत, मी सुरुवातीला उल्लेख केला त्यानुसार. एक असे आहेत की ज्यांना मेरिटवर ॲडमिशन मिळणार आहे, की ज्यांच्याकडे बऱ्यापैकी स्कोअर आहे, ते कुठल्या तरी एखाद्या कॅटेगरीमध्ये बिलॉंग करतात, त्या कॅटेगरीच्या संदर्भानं सगळी डॉक्युमेंट्स किंवा कागदपत्र ज्यांच्याकडे उपलब्ध आहेत तर त्यांना मेरिटवर ॲडमिशन मिळेल. पण दुसरा एक वर्ग आहे की ज्यांचा स्कोअर फार नाही आहे, ज्यांचा स्कोअर कमी येतो आहे किंवा जे जस्ट क्वालिफाय होतील, त्यांची पेईंग कॅपॅसिटी आहे, त्यांच्यासाठी पण काही संधी आहे का? तर त्याची सुरुवात कुठून होते, तर ती होते क्वालिफाईंग क्रायटेरिया काय असेल, म्हणजे नेमकं पात्रता स्कोअर काय असेल. आता ज्यांना चांगला स्कोअर येतो आहे त्यांचा हा विषय नाही आहे, परंतु ज्यांना आपण इलिजिबल होऊ की नाही ॲडमिशनसाठी याची ज्यांना चिंता सतावती आहे त्याचं उत्तर मी व्हिडिओच्या सुरुवातीला देतो. साधारण मागच्या वर्षी जेव्हा एन टी एने नीटचा रिझल्ट जाहीर केला होता तेव्हा सुरुवातीला एकशे चौसष्ट क्वालिफाईंग क्रायटेरिया होता ओपन ई डब्ल्यू एसचा आणि रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये एकशे एकोणतीसचा क्वालिफाईंग क्रायटेरिया होता. नंतर जेव्हा सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून एक एक प्रश्न रद्द झाला, तेव्हा हा क्वालिफाईंग क्रायटेरिया दोन मार्काने रिड्यूस झाला. म्हणजे ओपन ई डब्ल्यू एससाठी वन सिक्स्टी टू, रिझर्व्ह कॅटेगरीसाठी वन ट्वेंटी सेवन असा हा क्वालिफाईंग क्रायटेरिया होता. क्वालिफाय झालं म्हणजे ॲडमिशन मिळालं असं नाही, परंतु आपण ॲडमिशनसाठी पात्र झालो, मॅनेजमेंट कोट्यामध्ये अदर स्टेटमध्ये आपण ॲडमिशनसाठी इलिजिबल झालो असा थोडक्यात त्याचा अर्थ असतो. आता या वर्षी नेमका क्वालिफाईंग क्रायटेरिया काय राहील? अर्थात हे सगळं ओव्हरऑल जे पेपरचं आतापर्यंत आपलं कालपासून जे विविध पालकांशी विद्यार्थ्यांशी आपण जेव्हा चर्चा करतोय त्यांचे मार्क्स समोर येत आहेत किंवा बऱ्याचशा फॅकल्टीशी बोलल्यानंतर पेपरची जी लेवल होती, डिफिकल्टी लेवल, ते विचारात घेता साधारण किती मार्क कमी होऊ शकतील, तर त्याचा एक अंदाज लावून क्वालिफाईंग क्रायटेरिया मी तुम्हाला या ठिकाणी शेअर करतोय. जे विद्यार्थी S C S T N T आणि ओ बी सी कॅटेगरीमध्ये बिलॉंग करतात या कॅटेगरीमध्ये क्वालिफाईंग क्रायटेरिया साधारण एकशे दहा मार्क्सच्या आसपास राहील, जो की मागच्या वर्षी एकशे सत्तावीस होता, तो साधारण एक सतरा अठरा मार्काने रिड्यूस होईल. कारण ओव्हरऑल जर आपण बघितलं तर बऱ्यापैकी कट ऑफसुद्धा कमी येतील, परंतु क्वालिफाईंग क्रायटेरिया एकशे दहाच्या आसपास येऊ शकतो. दुसरं, जे ओपन कॅटेगरीचे विद्यार्थी होते ज्यांना ऑलरेडी मागच्या वर्षी वन सिक्स्टी टूचा क्वालिफाईंग क्रायटेरिया होता, त्याही मुलांचा क्रायटेरिया साधारण एकशे बत्तीस ते एकशे पस्तीसच्या दरम्यान येईल. तिथेही साधारण जवळजवळ तीस मार्काचं जे आहे तर आपल्याला डाऊनफॉल त्या ठिकाणी पाहायला मिळेल. आता हे सांगण्याचा उद्देश काय आहे, बरेचसे मुलं असे असू शकतात की ज्यांची ओव्हरऑल जे स्कोर आहे सगळं प्लस मायनस सगळं कॅल्क्युलेशन करता एकशे वीस येतोय, एकशे तीस येतोय, एकशे पंचवीस येतोय. ह्या मुलांनी ऑलरेडी रिपीट केलेलं आहे, काहींनी एकदा केलेलं आहे, काहींनी दोनदा केलेलं आहे. आता यांना रिपीट करायचं नाही आहे. मग अशा वेळेस यांना कुठेतरी ॲडमिशनची संधी उपलब्ध आहे का, हे थोडंसं त्यांना अंदाजा यावा किंवा ती एक आशा त्यांच्याजवळ राहावी उपलब्ध, म्हणून हे क्वालिफाईंग क्रायटेरिया साधारण इथपर्यंत येईल असं मी तुम्हाला या ठिकाणी सांगतोय. आता यापेक्षा जास्त जाईल का, तर मला नाही वाटत यापेक्षा जास्त जाईल. उलट यापेक्षा अजून क्वालिफाईंग क्रायटेरिया कमीसुद्धा होऊ शकतो. यापेक्षा जास्त क्वालिफाईंग क्रायटेरिया असेल असं मला वाटत नाही, कारण ओव्हरऑल जर आपण बघितलं मागच्या वर्षी सातशे प्लस किंवा सातशे वीस आउट ऑफ सातशे वीस आउट ऑफ मार्क घेणारे मुलं कितीतरी होते, परंतु बऱ्याचशा क्लासेसची चर्चा झाल्यानंतर एक गोष्ट प्रामुख्यानं लक्षात आली, यावर्षी सहाशे प्लससुद्धा मुलं अगदी बोटावर मोजण्याइतकी असणार आहेत. म्हणजे आता काही नामांकित क्लासेसच्या लोकांशी बोलणं झालं, फॅकल्टीशी, तेव्हा असं लक्षात आलं की सहाशे प्लस मार्क घेणारे मुलंसुद्धा अगदी बोटावर मोजण्याइतकी यावर्षी असतील. म्हणजे काय की बऱ्यापैकी कट ऑफ जो आहे तो डाऊन झालेला असेल. म्हणून क्वालिफाईंग क्रायटेरियाच्या बाबतीत जे पालक चिंतेमध्ये आहे की बाबा आपला विद्यार्थी क्वालिफाय होईल का, पात्र होईल का, या संदर्भाने ही सगळी माहिती तुम्हाला मी या ठिकाणी आवर्जून शेअर करतोय. सो तुमचे जर या आसपास मार्क येत असतील किंवा यापेक्षा पाच दहा मार्क प्लस येत असतील, निश्चिंत राहा, तुम्ही शंभर टक्के यावर्षी ॲडमिशनसाठी एलिजिबल होणार आहेत. बरं, आता यापेक्षाही कमी मार्क्स असणारे मुलं असू शकतात, काहींना पंच्याण्णव मार्क आहे, शंभर मार्क आहे. मग त्यांच्या बाबतीत काय आहे, तर जेव्हा नॉर्मली काय होतं की M B B S B D एसच्या संदर्भाने कट ऑफ रिड्यूस होत नाही, परंतु B M S B H M एसच्या संदर्भाने हा कट ऑफ रिड्यूस होतो. अर्थात तो दोन राऊंडनंतर किंवा तीन राऊंडनंतर एन I C S एमच्या माध्यमातून तो कट ऑफ रिड्यूस केला जातो. त्यावेळेस मात्र मग हे कमी मार्क्स असणारे मुलंसुद्धा इलिजिबल होतील, पण ते कोणत्या कोर्सेससाठी? ते B M S B H M S सारख्या कोर्सेससाठी, बी डी एससाठी किंवा एम बी बी एससाठी नाही. त्यामुळं सुरुवातीला जेव्हा रिझल्ट डिक्लेअर होईल त्यामध्ये आपला क्वालिफाईंग क्रायटेरियासुद्धा दिलेला असतो. त्याच वेळेस जर तुम्ही क्वालिफाय झाले तर मग तुम्हाला एम बी बी एसची पण संधी आहे, अर्थात ती मॅनेजमेंटमध्ये असेल, आणि बी डी एसची सुद्धा संधी आहे. तर थोडक्यात काय, तर क्वालिफाईंग क्रायटेरिया साधारण एकशे दहा रिझर्व कॅटेगरीसाठी आणि ओपन कॅटेगरीसाठी साधारण एकशे बत्तीस ते एकशे पस्तीसच्या दरम्यान राहील, असं आपल्याला थोडक्यात या ठिकाणी सांगता येईल. आता जर तुम्ही क्वालिफाय झालात तर तुम्हाला कोणते कोणते पर्याय असू शकतात ते थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. ज्यांना चांगले मार्क आले त्यांचा तर प्रश्नच नाही आहे. पहिला पहिला जो एम बी बी एसच्या संदर्भाने आपण बोलूया, पहिला प्रयत्न जो असतो मुलांच्या संदर्भात तो असतो मेरिट बेसिसवर, ज्यामध्ये सगळे कॅटेगरी बेनिफिट इतर सगळ्या सवलती लागू असतात. त्यासाठीचं मेरिट काय असेल आजच कमेंट करणं फार गैर आहे. येणाऱ्या काळामध्ये जेव्हा डेटा समोर येईल तेव्हा आपल्याला त्याच्यावर बोलता येईल. परंतु पहिला जो ऑप्शन असतो तो मेरिट बेसिसवर असतो. दुसरा पर्याय दुसरा जो पर्याय असतो आपल्याकडं उपलब्ध तो म्हणजे मॅनेजमेंट ॲडमिशन. जे मुलं जस्ट क्वालिफाय होतात, जस्ट इमॅजिन करा की क्वालिफाईंग क्रायटेरिया एकशे बत्तीस आहे आणि ओपन कॅटेगरीचा मुलगा आहे त्याला एकशे पस्तीस मार्क आहे, एकशे चाळीस मार्क्स आहे, अशाही मुलांना मॅनेजमेंट कोट्यामध्ये एम बी बी एस सारख्या कोर्सेसला ॲडमिशन घेता येतं. अर्थात त्यासाठीचं बजेट मोठं असतं, पण ते ॲडमिशन घ्यायला इलिजिबल आहेत. त्यानंतर तिसरा पर्याय असतो डीम युनिव्हर्सिटी. समजा क्वालिफाय तर आहेच परंतु दोनशे अडीचशे तीनशे मार्क्स आहेत, तर अशा मुलांना डीम युनिव्हर्सिटीला सुद्धा ॲडमिशन आपल्याला मिळवून देता येतं. त्यानंतर चौथा पर्याय म्हणजे अदर स्टेटमध्ये ॲडमिशनला जाणं. त्या ठिकाणी सुद्धा जे येतं या विद्यार्थ्यांना ॲडमिशन प्रोसेसमध्ये जाता येतं. त्या ठिकाणी काही स्टेटमध्ये एन आर I कोट्यातून जावं लागतं, काही स्टेटमध्ये तुम्हाला त्यांचा जो काय लोकल जी ॲडमिशन काउन्सिलिंग ऑथॉरिटी आहे त्यांच्या माध्यमातून जावं लागतं. ह्या सगळ्या प्रक्रिया आपण करतो, पण सांगायचं काय मला की हे सगळे पर्याय तुमच्यासाठी उपलब्ध आहेत. याशिवाय शेवटचा पर्याय जर म्हटलं आपण तर तो ॲब्रॉडचा असू शकतो. बरेचसे विद्यार्थी विदेशामध्ये एम बी बी एसला जातात, पण त्याही ठिकाणी जाताना काही गोष्टींचा अभ्यास आपण केला पाहिजे. बऱ्याचदा जस्ट क्वालिफाईड मुलंसुद्धा ॲब्रॉडला जातात, परंतु भारतामध्ये आल्यानंतर त्यांना ती परीक्षा द्यावी लागते, त्याला आपण नेक्स्ट एक्झाम म्हणूया. सध्या ती एफ एम जी नावानं आहे, दोन हजार अठ्ठावीसपासून ती नेक्स्ट नावानं असणार आहे. ही परीक्षा मुलं क्वालिफाय जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ती इंडियामध्ये प्रॅक्टिस करू शकत नाही. परंतु एम बी बी एसच्या संदर्भाने हे सगळे पर्याय जे आहेत तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध असतात.
ॲब्रॉडमध्ये जाऊन एम बी बी एस करायचं नाही करायचं, किती स्कोर येतो आहे त्याच्यानुसार हे आपण ठरवलं पाहिजे. त्या संदर्भात सुद्धा तुम्हाला कोणाला मदत घ्यायची असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता. आता हे झालं एम बी बी एसच्या संदर्भाने. यानंतर जो दुसरा पर्याय उपलब्ध असतो तो म्हणजे बी डी एस. बी डी एससाठी सुद्धा सेम सगळे पर्याय उपलब्ध आहेत. पहिला पर्याय जो असतो तो मेरिटचा, दुसरा असतो मॅनेजमेंट कोटा, तिसरा असतो डीम युनिव्हर्सिटी, चौथा असतो अदर स्टेट. बाहेरच्या देशामध्ये कोण फार कोणी काय बी डी एससाठी जात नाही, परंतु हे चार पर्याय जे आहेत या ठिकाणी सुद्धा मुलांना उपलब्ध असतात. याही सगळ्या प्रक्रियेमध्ये आपण विद्यार्थी पालकांना पूर्ण मार्गदर्शन करतो, ॲडमिशन करून देतो. यापूर्वी हजारो मुलांचे ॲडमिशन आपण ऑलरेडी केलेले आहेत. त्यानंतर पुढचा पर्याय आहे आपल्याला बी एम एसचा. बी एम एसच्या संदर्भाने सुद्धा सेम पर्याय आहेत. पहिला पर्याय आपल्याला महाराष्ट्रामध्ये मेरिटवर जाता येतं, दुसरा पर्याय आपल्याला मॅनेजमेंट कोटा असतो जो की महाराष्ट्र स्टेटच्या राऊंडमध्येच असेल, तिसरा पर्याय महाराष्ट्रामध्ये किंवा अदर स्टेटमध्ये डीम युनिव्हर्सिटीमध्ये आपल्याला जाता येतं, चौथा पर्याय अदर स्टेटमध्ये आपल्याला बी एम एसला जाता येतं. आमच्या माध्यमातून आम्ही मागच्या वर्षी कर्नाटका, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, पंजाब एवढ्या सगळ्या स्टेटमध्ये, महाराष्ट्रासह एवढ्या इतर स्टेटमध्ये ॲडमिशन प्रक्रिया लास्ट इयरला केलेली होती. यावर्षी कदाचित अजून काही राज्यामध्ये आम्ही एंटर करू, पण ही ही सगळी प्रक्रिया आपण जे इथं तुम्हाला पूर्ण करून देतो आणि ॲडमिशन आपण मार्गी लावतो. थोडक्यात सांगायचा विषय असा आहे की जर तुम्ही क्वालिफाय झालात तरीही तुम्हाला ॲडमिशन मिळू शकतं. अर्थात ते मॅनेजमेंट कोट्यामध्ये किंवा अदर स्टेटमध्ये असेल, परंतु क्वालिफाय होण्यासाठीचा साधारण जो स्कोर आहे तो तुम्हाला मी इथं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. परत एकदा रिवाईज करतो. S C S T reserve कॅटेगरीमध्ये एक साधारण एकशे दहा किंवा त्यापेक्षा जास्त स्कोर असणाऱ्या विद्यार्थ्यांनी फारसं टेन्शन घेण्याची गरज नाही. ओपन ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये ज्यांना एकशे बत्तीस प्लस स्कोर आहे अशा मुलांनी फारसं टेन्शन घेण्याची गरज नाही. त्याचं कारण असं आहे की हे मार्क जर तुम्हाला असतील किंवा यापेक्षा काही प्लस मार्क्स असतील, तुम्ही निश्चितपणे या वर्षीच्या ॲडमिशन प्रक्रियेसाठी इलिजिबल असाल असं आपल्याला थोडक्यात या ठिकाणी सांगता येईल. आपल्यापैकी कुणालाही काउन्सिलिंगच्या संदर्भाने पुढची जी काय प्रोसेस असते त्या संदर्भाने माहिती घ्यायची असल्यास आपल्या छत्रपती संभाजीनगरच्या ऑफिसला आपण नक्की व्हिजिट करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑफिसचा ॲड्रेस, ऑफिसचे नंबर सगळं मी तुम्हाला या ठिकाणी शेअर करतो. निश्चितपणे तुम्ही ऑफिसला व्हिजिट करू शकता. कमेंट बॉक्समध्ये पिन करून ठेवलेली कमेंट आणि डिस्क्रिप्शन बॉक्समधली कमेंट दोन्ही ठिकाणी एक व्हॉट्सअप ग्रुपची लिंकसुद्धा शेअर करतो. त्या ग्रुपलासुद्धा तुम्ही मोफतमध्ये जॉईन करू शकता. त्यावरसुद्धा बरेचसे अपडेट्स आपल्याकडनं शेअर केले जातात. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.